वारकरी संप्रदायाच्या प्रतिष्ठेला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना देवाची आळंदी येथून समोर आली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार देवाची आळंदी येथील कीर्तनकार सुनीता आंधळे यांच्या श्री भगवान बाबा वारकरी संस्थेत डांबून ठेवल्याचा, एका मुलीला डांबून ठेवल्याचा आणि ते आणि तिच्यावर अत्याचार केल्याचा गंभीर आरोप आहे. या प्रकरणात कीर्तनकार सुनीता आंधळे यांच्यासह अन्य चार जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलिसांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. कारण की ज्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी ती पीडित गेली त्यावेळेस मात्र पोलिसांनी उडवाउडवीचे उत्तर दिले. कारण की आरोपींना अद्याप अटक का नाही असे विचारले असता पोलीस उपनिरीक्षक लहाने यांनी आम्ही देव नाहीत, आरोपी आम्हाला सापडत नाही, तुमचे कागदपत्र घेऊन जा असे उद्धटपणे उत्तर दिल्याचे तिच्या वडिलांनी सांगितले. तसेच या प्रकरणी प्रल्हाद अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे, प्रवीण प्रल्हाद आंधळे आणि अनोळखी वाहन चालक आणि कीर्तनकार सुनीता आंधळे आणि तिचे पती अभिमन्यू आंधळे यांच्या विरोधात शेवगाव, जिल्हा ahilyanagar इथं पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.